अरे मम्मी, खा ना.
घ्या.
Thank you. ये.
तू मध्ये थांब.
बोल. आता आपण आलोय मुंबईचा मराठी भेळवाला यांच्याकडे, सागर दादांकडे आलोय. आणि मी स्वतः पण आहे म्हाळुंगे पडवळ, आंबेगाव तालुक्याची. मला खूप अभिमान वाटला की आपला मराठी माणूस, आपला आंबेगाव तालुक्याचा मुलगा सानपाडा इथे एक भेळीचा त्याने नवीन थीम चालू केली आणि ती माझ्या भावाने मला सजेस्ट केली आहे. माझा भाऊ राहतो वाशीला आणि मी असते लालबागला. तर स्पेशली त्याने मला रिकमेंड केलं की खूप छान भेळ आहे. तर तीच आज आम्ही टेस्ट करायला इथे आलो आणि इतकी सुंदर भेळ आहे ना, खूप मस्त टेस्ट होती. तर एकदा तरी सगळ्यांनी येऊन टेस्ट करा, खूप छान आहे भेळ. Thank you सागर दादा.
किती वेळ खाल्ला तू?
<laughs> आम्ही 7 भेळ खाल्लेल्या आहेत आणि एक घेऊन पण चाललोय आता आम्ही.
आणि एक खाते आता. मंडळी, मी सागर गोरडे, मुंबईचा मराठी भेळवाला आणि खास आज कवी मनाचे आणि कवीच्या विचारांचे लाड साहेब आले आहेत. पण येताना ते एकटे नाही आले, पूर्ण फलटण घेऊन आलेले आहेत सगळी आंबेगाव तालुक्यातली आणि त्यांच्या सगळी मित्रमंडळी आलेले आहेत. आणि त्यांनी खास आज वल्ल्या भेळीचा बेत होता ना, आणि लाड साहेबांवरती सगळे खुश झालेले आहेत. आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या ह्या ज्या ताई दिसतात ना, ह्या म्हाळुंगे पडवळच्या आहेत आणि त्यांनी माझी खूप तारीफ केलेली आहे. आणि तारीफ करता करता ते बोलले की छान भावा, एकदम मस्त अशी भेळ लागलेली आहे. आणि त्यांनी 2 भेळी खाल्ल्यात. आणि हे बघा, ही ना पार्सल पण घेऊन चाललेत ते. तर अतिशय छान वाटलं, अगदी प्रेमाने आलात, प्रेमाने भेळ खाल्ली आणि सगळ्यांचे मनापासून आभार. तुमचाच मुंबईचा मराठी भेळवाला सागर गोरडे. Thank you.